नमस्कार, हॅलो, हाय, नमस्कार. रामदास Anita comedy मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप सारं स्वागत आहे. माझ्या नवऱ्याने सकाळ धरून लय मेहनत केली, इतकी मेहनत केली, अजिबात हाणायचं नाही हा. माझा हाणू हाणू हाडाचं काढ आणि तुंतुन झालंय सगळं. आता पुढचं बोलत नाही मी, नाही तर लोक लय मला बोलत येत तर का
हाडाचं काढून बोचाला तुंतुना झाला.
तुम्ही बोला, तुम्ही बोला, मी काय बोलू शकत नाही.
असं आहे ती.
अरे इकडून ये. तसं का ना, कसं का ना, पण आता माझ्या नवऱ्याने ना सगळं काम केलंय बाई, की मग हे मकर सोडलं सगळं, हे छत सोडला गणपतीचा आमचा स्टेट सोडलं, सगळं आवरून ठेवलं, पेट्या बिट्या भरून ठेवल्या.
तू फक्त गोड बोलून काम करून घे.
गोड बोलून खायला कोणी केलं?
दे झटकून तुकडे.
आ? खायला कोणी केलं?
खायला तुझं कामच आहे करणं.
मग हे तुमचं कर्तव्य तर करणं. सगळे पुरुष करते तर पुरुषाचं काम काय असतं? बायकोला मदत करणं. हा, काहीच खायलाच पाहिजे का तुम्हाला? आता मला काही काम सांगू नका, सगळे काम तुम्हीच करायचे. बघा माझ्या नवऱ्याने झाडून झुडून सगळं सगळं ओके मध्ये, फुलं वगैरे सगळं पेट्या बिट्या सगळं ओके मध्ये. काय भरलंय खिशात? आ, <laughs> डिमार्टची चिठ्ठी भरली का? हा होय, डिमार्टची चिठ्ठी भरली?
नाही रे.
काय भरलंय? डिमार्टची चिठ्ठी होती तिथं. मग काय?
गोरेबाची दवाखान्याची.
कुणाची?
गोरेबाई.
कुणाची? माझी का तुमची?
Anita.
आणि त्याची. बर. माझा नवरा म्हणत होता काम करू लाग, म्हणलं आज आराम आराम करायचंय मला, आता ग्रहण लागलंय ना, मग कसं पोटात हालत लय मला काम केलं गे. त्याच्यामुळं काम करणार नाही मी, आज आराम करणार आहे मी. 11 दिवस नाही काम केलं मी, माझ्या बाप्पाची लय सेवा केली. आज मी फक्त आराम करणार आहे. काम आता आज तुम्ही करायचं, कारण की ते जमत नाही ना हो. हो जमत नाही हो, ग्रहणात हालचाल करायची नसती, एका जागेला बसायचं असतं.
गरनात गरोदर बाईला नसते करायची.
मग मी कोण आहे? मी कोण आहे? होय, त्याला बोल ना मी डान्स कर रहा है. चिलट बघ ती नाचतोय, बोल त्याला. ओ चिलट कुठून आले तेवढे? होय चिलट एवढे. <coughs> पप्पा काम करते बघ. हो चांगली साफसफाई करा, चकाचक करा सगळं, जरा बी घाण नाही राहिली पाहिजे. हा
तू गोड बोल नको, उठ काम कर, उठ.
नाही नाही, आज मी सांगितले ना, मी आज काहीच करणार नाही. आता ग्रहण लागले, मी साफसफाई करणार नाही, काहीच काम करणार नाही.
किती दिवस?
हा?
किती दिवस?
रात्री 1 वाजेपर्यंत. मी अशी बसले ना, आता इथून उठणारच नाही. मी फक्त देवाचं नामस्मरण करणार, जप करणार, तप करणार. हा, चांगला असर झाला पाहिजे माझ्यावर. त्या पप्पाने शिव्या बिव्या दिले ना, ती एकच्या नंतर बदला. घरनात भांडणं तंडणं करू नसते. तो बाप्पा शिव्या बिव्या द्यायला लागला ना, तर घराच्या बाहेर काढून टाका, घरात ठेवू नका. किरकिऱ्या बुडबुड्या चांगल्या नसत्या. आता ग्रहणात ना जेवायचं नसतं, काही नसतं.
आहे काय ते आहे?
मग आजारी माणूस पडले, आजारी माणसाने ग्रहण बघायचं नसतं, ग्रहणात जायचं नसतं, बाहेर जायचं नसतं. आणि माझा नवरा म्हणते काही नसतं तसलं, पाळलं तर भरपूर काही असतं.
दाढी केस कापायचं ना तुझं.
नाही नाही, दाढी केस कापायला जमतेत का?
तू धर्मच बदल ना तुझं, हे कर ना, आडनाव बिडनाव काय तर चेंज कर.
का?
पंडित बन तू.
पंडित बन, धर्मच बदल काय गरज आहे? मी हाय अशीच पंडित बरी ना. हा वा रे वा.
एक कचरा भर.
हा
बेडरूम झाडून आणि एक कचरा भर, मी लाईटीच्या माळा काढतो बाहेरच्या. लय काम आहे, उरक बस झाला टाइमपास तुझा.
काय का रो मग काय काय ते काय म्हणते, त्या उपकार केला ना, हे झालं ना, ते झालं म्हणजे काय?
उपकार केला आणि गांधी वाट गेला.
काय तसलं काही बी बोलत जाऊ नका, शुभ बोलणार नाही. चिलट लय आले तर तुम्ही मी म्हणते ना, तुमच्या आणि पाचवीला काय पूजलं होतं काय माहिती तुमच्या. होय सासूबाई, ओ सासरे बुवा, पाचवीला पूजलं काय होतं? काय वैताग देत हे माणूस. हा शिवी शिव बातच नाही त्यांची, सहज बोलायला लागलं तरी शिवी तोंडातून येते सहज.
त्या शिवी पाहिजे तो काल लाख खाल्ली.
हा
तो शिवी पाहिजे लाख खाल्ली काल एक.
शिवी पायी लात खाल्ली. मला लाथानी हाणता लाज वाटत का?
होय.
आणि मला शिव्या देते.
शिव्या देती. आता काय बोलायचं तुम्हाला?
बरं झालं रे, बरं आता लय काम आहे. गॅलरी साफ करायची का नाही?
करायचे.
कधी करायची म्हणून तू माझ्याकडून गोड गुण करून घे.
मी लय दमल्या. मग हे मी माझे काम केलं, मी तुम्हाला जेवण बनवून चारलंय ना.
काय कर माहितीये का, मी
किचन झाडून पुसून स्वच्छ केलंय सगळं.
गॅलरी साफ करतो, मी गावात जातो, दाढी केस कापून येतो, येताना फिनेल आणतो.
कशाला?
फिनेलनं घर पुसू.
आणि आपलं हे आहे की ते व्यामोजॉन का काय ते आयझॉल का काय ते आणलंय की डिमार्ट मधनं.
काय मग पूस ना ते ना, हे माश्या चिलट जाऊन दे ना आता, सगळं गोड दोड आहे घरात, त्याच्यामुळे सगळं ना चिलट यायला लागली.
मग ते ते बेडरूम किचन पुसलंय, आता हे पुसायचंय. कचरा तर काढा, चालू द्या.
हे सगळं गोडामुळं आणि साखरे आणि बिकरे आणि त्याच्यामुळं हे.
बाय काय?